300 रुपयात तुम्हाला अजून वेगळे जर असे काही स्ट्रेचेबल, इथून स्ट्रेचेबल हवे असतील फॅन्सी, तर ते सुद्धा आहेत असे हे बघा, किंवा असेही आहेत प्लेन स्लीवलेस मध्ये. असे तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न्स ना 300 रुपयाला मिळणार आहेत. कॉटनचा पायजमा, कॉटनचा कुर्ता आणि छान अशी कॉटनची तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे, ओढणी मिळणार आहे कॉटनचा. हे बघा, अशी मस्त ओढणी सुद्धा आहे. आणि हा तुम्हाला कम्फर्टेबल जर ड्रेस हवा असेल तर तो तुम्हाला इथे मिळणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादरमध्ये आहे आज मी आणि दादरमध्ये ना एक छोटंसं छान कॉटनचं दुकान दिसलेलं आहे मला, जिथे तुम्हाला कॉटनचे कॉर्ड सेट असू देत, कॉटनचे वन पीस असू देत, कॉटनचे शॉर्ट टॉप असू देत, कुर्ती असू देत, कॉटन गाऊन असू देत, सगळं एका दुकानात तुम्हाला बघायला मिळतं आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये ही सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. तर त्यासाठी आज मी तुम्हाला हा व्हिडिओ खास दाखवणार आहे आणि मी त्यासाठी आले सीमा या दुकानात. सीमा या दुकानात तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर सगळ्यात आधी तुम्हाला dadar वेस्टला यायचंय. सुविधाच्या लेनमधून सरळ आलात ना की नक्षत्र मॉल तुम्हाला दिसेल. नक्षत्र मॉल क्रॉस करून तुम्ही राईट हँड साईडला, आता मी अशी वळल्यावर राईट हँड साईडला तुम्हाला यायचंय आणि तुम्हाला ना इथे पिंपळाचं झाड दिसेल मोठं, त्याच्या अगदी अपोजिट साईडला परीच्या बाजूला हे सीमा हे स्टॉल आहे. NC Kelkar रोडला Dadarkar बिल्डिंगमध्ये 366 असा या शॉपचा नंबर आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला या. तर आता आपण सीमा या दुकानात आलेलो आहोत आणि माझ्यासोबत संतोष दादा आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये दादा. आणि मला ना तुमच्याकडे 300 रुपयाची स्टार्टिंग प्राइस समजलेली आहे आणि मुळात उन्हाळा सुरू झालेला आहे, छान असे कॉटनचे ड्रेस लोक विचारतात कमेंट बॉक्समध्ये, तर म्हटलं की आज तुमचंच दुकान आपण दाखवायला पाहिजे. तर 300 पासून काय काय आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
300 पासून आमचे बघा हे कुर्ते आहेत, आम्ही हे भरपूर विकतो. आज 30 years हो गया, ते भरपूर आम्ही विकतो कॉटनचे.
कॉटनचे, वा, हे 300 रुपयाला आहे.
हे 300 रुपयाला.
कलमकारी जयपुरी,
हां, कलमकारी जयपुरी हे दोन्ही चालतात आमच्याकडे. ही कलमकारी प्रिंट आहे, ही जयपुरी प्रिंट आहे.
ओके. सो
हां, हे आम्ही फुल विकतो आम्ही.
वाव, आपण बघू शकतो की असे जर तुम्हाला कलमकारीमध्ये जर कुर्तीज हवे असतील ना आणि एकदम प्युअर कॉटनमध्ये, तर ते तुम्हाला 300 रुपयामध्ये इथे मिळतात.
हां,
आणि जर जयपुरी कॉटनमध्ये जर हवं असेल तर तुम्हाला जयपुरी कॉटन्समध्ये सुद्धा मिळतात. कॉटन हा कपडा चांगला कसा आहे आपल्याला ओळखायचा असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला जाडसर कपडा घ्यायचा आहे, कारण की आपण बघू शकतो की किती छान असं जाडसर कपडा, अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे आणि हा उन्हाळ्यासाठी खरंच खूप छान असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला घाम जास्त येत असेल तर कॉटन ऑब्झर्व करतो आणि तुम्हाला फील छान होतं, म्हणजे अगदीच कुठेच ना असं इरिटेटिंग नाही होणार तुम्हाला. त्यामुळे कॉटनचे कपडे नेहमीच उन्हाळ्यात घातले पाहिजेत. त्यासाठीच आज आमचा हा अट्टहास आहे आणि तुम्हाला आम्ही हा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तुम्हाला अशी भरपूर व्हरायटी मिळणार आहे कॉटनमध्ये. आपण गाऊन सुद्धा बघूयात. सो गाऊन सुद्धा आहेत.
हे बघा, हे गाऊन आम्ही कॉटनमध्ये हे पण आम्ही फुल विकतो पुरा अगदी ऑल म्हणजे 300 रुपये हे गाऊन 300 मध्ये.
वाव, 300 रुपये ना हा पण?
याच्यामध्ये पाहिजे तर भरपूर भेटणार तुम्हाला.
वाव, आपण इकडे बघू शकतो. हे बघा, हे सगळे तिथे त्यांनी लिहिलेलंच आहे, फिक्स प्राइस असं लिहिलं ह्यांनी, 300 रुपये.
हो, हे सगळं आहे बघा. हे बघा,
काका कमी नाही होत ना काही?
कमी नाही, एकच भाव असतो आमच्याकडे सगळे.
एकच भाव आहे.
हां हां, वेगळं आहे.
बघा तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईन मध्ये मिळणार आहेत. हे बघा, हे 300 रुपयाला तुम्हाला असे नॉटचे हवे असतील तर ते सुद्धा आहेत. 300 रुपयात तुम्हाला अजून वेगळे जर असे काही स्ट्रेचेबल, इथून स्ट्रेचेबल हवे असतील फॅन्सी तर ते सुद्धा आहेत असे. हे बघा, किंवा असेही आहेत प्लेन स्लीवलेस मध्ये. असे तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नचे ना 300 रुपयाला मिळणार आहेत. हा पण 300ला आहे. किती छान आहे हा गाऊन. हा एक काढता का ह्यातला एक पॅटर्न? सो असे छान, हा एक एक पॅटर्न काढून दाखवूयात आपण. सो तुम्हाला असे ना 300 रुपयाला मस्त असे इथे बटन सुद्धा आहेत. तर तुम्हाला छान असे कॉटनचे मस्त जाडसर कपडा असलेले 300 रुपयाला गाऊन मिळणार आहेत मंडळी. हा पण 300ला आहे बघा. सो इथे असे स्ट्रेचेबल आहेत मस्त आणि छान कॉटनचे गाऊन नेहमीच घरात घालण्यासाठी छान असतात. खूप कम्फर्टेबल वाईब्स देतात कॉटनचे गाऊन. हे बघा, हे पण सगळे 300 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आपण पॅटर्न बघतो ह्यात. साईज काय काय अवेलेबल असते तुमच्याकडे?
साईज आहे की फ्री साईज?
हा Free size.
Free size. हां, हे हातवाले आहेत.
वाव, हा पण छान आहे. शॉर्ट मध्ये हा सगळ्यात ट्रेंडिंग आहे आणि हा चालतो खूप.
हां,
सो हा सुद्धा तुम्हाला 300ला मिळणार आहे. कॉटनचा आहे, मस्त प्युअर कॉटनचा.
हातवाले आहे, शिवलेस आहे, सगळे नाडीवाले आहे, इलॅस्टिक आहे आणि बिना इलॅस्टिक आहे. हे चार आमच्याकडे आहेत.
वा, असे 300 मध्ये.
हां, 300 मध्ये.
तर आता आपण इथे बघितलं ना तर इथे पण मला 300 मध्ये कुर्तीज दिसतात. जर तुम्हाला असे काही 300 रुपयामध्ये कुर्तीज हवे असतील ना, जर तुम्हाला कॉटन मध्ये नको हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतात. आपण पुढे बघूयात. हे बघा, असे कॉटन मध्ये तर आहेतच कुर्ती. अजून काय काय मिळतं काका तुमच्या दुकानात? आपण बघूया पुढे.
ना बघा, हे पण आहे एक 400 वाले आहे, 400 वाले आहे.
हे काय आहे?
गाऊन आहे, हाफ गाऊन.
हा पण गाऊनच आहे.
हां, 400 रुपये. हे पण आम्ही फुल विकतो.
ओके, आणि जाडसरच कपडा आहे.
हां हां, जाडसर कपडा आहे,
पण मला सांगा तुमच्याकडच्या कॉटनचा काही कलर वगैरे जातो का?
कलर वगैरे जात नाही, गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे.
हो, कुठलेच नाही जात कलर ते.
सो कुठच्याच ह्याच्या कपड्याच नाही. तर तुम्हाला कॉटन म्हटलं की कलर जाण्याचे चान्सेस भरपूर असतात. पण मी म्हटलं की तेच त्यांना विचारलं की तुम्हाला कलरची काही गॅरंटी मिळते का, तर कलरची गॅरंटी ते मिळते. त्यामुळे कॉटनचा कपडा तुम्ही इथून घेणार असाल तर कलर तुमच्या इकडनं जाणार नाही. आपण पुढे बघूया अजून काय काय आहे.
हां, पुढे मध्ये आम्ही आता हे गाऊन विकतो 350 रुपये.
वा, ह्याला खिसा पण आहे का?
ह्याच्यामध्ये पण आम्ही फुल विकतो, शिवलेस विकतो. हां, याला किसा साईड किसा आहे आणि शिवलेस पण आहेत.
हा कितीला म्हणालात?
350 रुपये. हो, हे बघा, हे शिवलेस आहेत, हातवाले आहेत आणि असे पट्टेवाले आहेत.
350 रुपये. वा वा, किती छान आहे. आपण बघू शकतो की इथे गाऊन किती स्वस्त मस्त रेंज मध्ये आहेत आणि मुळात ना छान क्वालिटीचे आहेत गाऊन.
हे बघा, हे नाडी पण आहे. हे आम्ही लॉंगमध्ये विकतो, लॉंग.
लॉंग मध्ये आपण मगाशी जो बघितला होता तो शॉर्ट मध्ये होता, लॉंग आहे.
हां, शॉर्ट होता, हे लॉंग आहेत.
आणि ह्याची काय प्राइस?
हे 350.
350. सो 350ला तुम्हाला इथे हा मिळणार आहे.
हां, हे सगळे भेटेल.
हे सगळे तुम्हाला मगाशी जे आपण पॅटर्न शॉर्ट मध्ये बघितले ते सगळे तुम्हाला इथे लॉंग मध्ये सुद्धा मिळतात. हे बघा, हे असे तुम्हाला लॉंग मध्ये वेगवेगळ्या पॅटर्नचे मिळतात. याचबरोबर कप्तान पण मला दिसले, इथे कप्तान सुद्धा आहे.
हां, कप्तान पण आहे.
आउच, सॉरी, सो इथे कप्तान सुद्धा आहे.
हे घ्या, कप्तान आहे 500 रुपये.
हा, हे बघा. किती?
500.
500 रुपये.
हां हां, फिक्समध्ये याच्यात लॉंग पण आहे आणि शॉर्ट पण आहे.
हे पण फिक्स प्राइस मध्ये आहेत. ओके.
हां, हे शॉर्ट आहेत आणि लॉंग पाहिजे लॉंग पण आहे.
सो तुम्हाला असं कॉटनचे कप्तान हवे असतील, जर तुम्हाला असे घरात घालण्यासाठी कप्तान हवे असतील कॉटनचे, तर तुम्हाला हे इथे मिळणार आहेत 500 रुपयाला. तर आपण पुढे बघूयात अजून काय काय त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे मंडळी. म्हणजे अगदी वन पीस सुद्धा त्यांच्याकडे मिळतात.
हां, वन पीस आहे.
हा आहे का?
हां, हे वन पीस आम्ही 500 रुपयाला विकतो. हे भरपूर विकतो आम्ही, लाईनच विकतो.
वाव, किती सुंदर आहे. फ्रॉकच एकदम छान.
हां
आणि हा मस्त कॅरी डेली वेअरसाठी यूज करण्यासाठी उन्हाळ्यात खूपच छान आहे. आता आपण ड्रेस पण बघूया आणि ड्रेस सुद्धा आहेत यांच्याकडे कॉटनचे.
हां, कॉटन
सो कॉटनचे तुम्हाला रेडीमेड ड्रेस हवे असतील तर ही सगळ्यात त्यांची खासियत आहे. तुम्हाला छान अशी पायजमा मिळणार आहे. आपण बघू शकतो पायजमा आहे स्ट्रेट. सो तुम्हाला असा पायजमा आहे इथे आणि मस्त कॉटनचा आहे, आतमध्ये सुद्धा खूप छान आहे. नाडी पण देण्यात आलेली आहे. कॉटनचा पायजमा, कॉटनचा कुर्ता आणि छान अशी कॉटनची तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे, ओढणी मिळणार आहे कॉटनचा. हे बघा, अशी मस्त ओढणी सुद्धा आहे. आणि हा तुम्हाला कम्फर्टेबल जर ड्रेस हवा असेल तर तो तुम्हाला इथे मिळणार आहे 700 रुपयात. तर अशीच बरीच व्हरायटी यांच्याकडे आहे. आपण हा पण एक ड्रेस बघूया. तुम्हाला खूप छान छान व्हरायटी मिळणार आहे. असे कॉटनचे छान छान ड्रेसेस सुद्धा आहेत इथे. इथे पायजमा हा पण सेमच आहे वाटतं.
सेम आहे.
सो एकाच पॅटर्न मध्ये मिळतात तुम्हाला.
हां, एकाच पॅटर्नमध्ये आमच्याकडे.
असे पॅन्ट सुद्धा आहेत.
पॅन्टवाले होते, संपले. पॅन्टवाले पण भेटतात आणि सलवारवाले पण भेटतात.
सो असं काही अनारकली वगैरे नाही मिळत कॉटन मध्ये.
अनारकली नाही भेटत ह्याच्यात, फक्त स्टेटमध्ये.
हे बघा, हे असं जर तुम्हाला काही हवं असेल कलेक्शन तर ते सुद्धा 700 रुपयात तुम्हाला मिळतं या दुकानात.
ह्याच्यामध्ये अशी दुपट्टा आहे, हे पॅन्ट आहे,
आणि ही पॅन्ट तुम्हाला त्यासोबत मिळणार आहे. वा, मस्त कम्फर्टेबल आहे.
आम्ही 700 रुपयाला भेटतो. हां, हे कॉड सूट आहे.
आणि हे काय आहे? कॉड सेट आहेत का? ओके.
हां, हे कॉड सूट आहे, 800 रुपयाला आम्ही विकतो. हे पण फुल विकतो.
वाव. आणि हे पण कॉटन आहे.
हे कॉटन, प्युअर cotton.
आणि हे बघा, तुम्हाला त्याच्यासोबत एक पॅन्ट सुद्धा मिळणार आहे.
प्लाझो भेटणार, प्लाझो.
कितीला आहे हा?
हे 800 रुपये.
800 रुपयाला.
हां, हे त्याच्यामध्ये कलर आहेत.
ओके. आणि हे काय आहे? हे पण कलर मध्ये आहेत का?
हो हो, वेगवेगळे.
अच्छा, ओके. हे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्सचे आहेत.
हे पण आहे बघा,
हा पण किती सुंदर आहे. हा पण किती रुपये?
हे पण 800वालेच आहे. हे प्लेनमध्ये आहे आणि एक कलमकारी पॅन्ट आहे.
वाव, किती सुंदर आहे हा कॉर्ड सेट.
हां, कलमकारी असे हे पॅन्ट येणार, हे 800 रुपयाला येणार.
कलमकारी पॅन्ट आहे त्याच्यासोबत. हे पण 800 रुपयाला.
हो, हे आम्ही भरपूर विकतो याच्यामध्ये.
ही तुम्हाला 800 रुपयाला अशी पॅन्ट मिळणार आहे. आणि हा त्याच्यावरचा कुर्ता, मला हा सेट प्रचंड आवडलेला आहे.
कुर्ता आहे,
बघू शकतो, हा बघा किती सुंदर आहे आणि कपडा सुद्धा मस्त जाडसर आहे मंडळी. आणि मला अजून खूप गोष्टी आवडलेल्या आहेत. सगळे तुम्हाला कॉर्डसेट मध्ये मिळतात हे.
हे कॉडसेटच आहे, पण हे
बरं, साईज काय काय अवेलेबल असते तुमच्याकडे? कॉर्डसेट असू
साईज आहे 3 M पासून 3XL. हां
3XL पर्यंत, M पासून 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहे.
हो,
शॉप किती ते किती चालू असते हे?
शॉप 11 ते 8:30,
11 ते 8:30. सोमवारी पण सुरू असतं?
सोमवार बंद,
अच्छा, सोमवारी बंद असतं फक्त, पण बाकी तुम्ही 11 ते 8:30 वाजेपर्यंत कधीही येऊ शकतात.
8:30.
सो तुम्हाला अशी कुर्ती हवी असेल, शॉर्ट कुर्ती सुद्धा आहे 400 रुपयाला.
हां, एक शॉर्ट कुर्ती पाहिजे तसे पण आहे आमच्याकडे, 400वाले आहेत. हां, दुसरे असे 500वाले असे अनारकली टॉप आहे.
आणि वाव, हा टॉप आहे अनारकली.
हां, हा 500वाला आहे.
कितीला हा? वा,
हे 400वाला आहे.
किती सुंदर सुंदर आपण शॉर्ट कुर्ती ही किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आणि हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग तुमचं आहे?
हां, हे आमचं सगळं आहे.
स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां, हे लॉंग कुर्ते आहे.
ओके, वाव, किती सुंदर आहे आपण बघतोय.
हे 750पासून आहेत, 700पर्यंत आहेत.
आणि हे कितीला आहे?
हे पण 750 रुपये. हे बघा.
750 रुपयाला आहे.
हां, हे 700वाले आहे. हे आमचं मॅन्युफॅक्चर आहे स्वतःचं.
नाईस. सो हे सगळं कलेक्शन आज आपण जे बघितलेलं आहे ते सीमा स्टॉलमधलं आहे.
हां.
आणि आपण हे सगळं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट मला करून सांगायचंच आहे. पण जर तुम्हाला हे खरेदी करायचं असेल तर लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी नक्की करा. मला प्रचंड आवडलेलं आहे, स्वस्त मस्त कलेक्शन, ते सुद्धा कॉटनमध्ये. जर तुम्हाला दादरमध्ये कुठे हवं असेल तर ते तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.